हो, एक मिनिट, एक मिनिट. हा, रोल.
आज आम्ही तर सोलापूर शहरचे शहर मध्यचे आमदार तीन वेळा झालेले आणि आता सध्या चालू खासदार आहेत. एक लेडीज आहे माननीय अ, प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे. ह्या दिग्गज नेते माननीय सुशीलकुमार शिंदे गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे की एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस, देशाचे केंद्रीय मंत्री, त्यांची कन्या. तुला तुला लाज वाटत आहे का एका लेडीजला अशी स- असभ्य वर्तणूक? तुझ्यात हिंमत आहे, तुझ्यात दम आहे, तू मर्द आहेस तर एका लेडीजला तू आव्हान करतो. तू खरा मर्द असेल तर तू आहे ना, तू जेंट्सला आव्हान कर. ती लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून तीन वेळा आमदार झाली, एक वेळा खासदार झाली, त्यांच्या कामाच्या जीवावर झाली. त्यांनी तुझ्यासारखी गुंडगिरी भाषा बोलली नाही. आणि तुला एवढं मिरची लागायचं कारण काय? आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे, आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे आणि तसंच सुशीलकुमार शिंदे यांनी काडादी साहेबांना पाठिंबा जाहीर केला. ह्याची मिरची त्याला ठेचली गेली. ह्या जा- ह्याच्यासाठी आम्ही एका महिलाला बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्र्याला, म्हणून जाहीर निषेध करतो. तुला हिजड्याला बांगड्या निषेध म्हणजे तुम्ही ताईला असभ्य वर्तणूक.
काय काय निषेध, काय व्यक्त
त्या ताईला आगापागाची भाषा बोला. तुझ्यात हिंमत जर असेल तू ये, तुझी गाडी फोडतो. त्याच्या बापाचं राज्य आहे, हुकुमशाही राज्य आहे. तू गुंड असशील. ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना? सोलापूरचे ठाकरे सरकारचे आहेत ना, जुने दिग्गज नेते आहेत ना? तू कुत्र्या-